नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, या गोष्टींनी घरात शांतता, आनंद, सुख, समाधान कधीच येत नाही. म्हणून मित्रांनो, या गोष्टी चुकून सुद्धा आपण करायला नाही पाहिजे. या गो गोष्टी आपल्या घरात झाल्या नाही पाहिजे याची काळजी प्रत्येक घरातल्या व्यक्तीने घ्यायला पाहिजे, कारण या विशेष गोष्टी आहेत आणि या लक्ष्मी मातेला, अन्नपूर्णा मातेला, स्वामींना आवडत नाही, अजिबात आवडत नाही. आणि या गोष्टीमुळेच दैवीय शक्ती, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही. म्हणून आपल्या हातून काही वाईट होणार नाही, काही चुकीचे होणार नाही याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. तशाच या दोन चार गोष्टी आहेत, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे नॉनव्हेज. हो मित्रांनो, मांसाहार आपण खायला नाही पाहिजे, मांसाहार करायला नाही पाहिजे. कारण आपण जर स्वामींचे भक्त आहोत, स्वामींचे सेवेकरी आहोत, देवाचे नामस्मरण करतो, आपल्याला असं वाटतं की सगळं काही चांगलं व्हावं, सगळं काही व्यवस्थित छान व्हावं, तर या मांसाहारामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या मनात येते आणि प्राण्याला मारून खाण्यात कोणतं सुख नसतं. म्हणून माणसाने मांसाहारापासून दूर राहावं आणि शाकाहारी शुद्ध जेवण करावं. तेच देवाला, लक्ष्मीला, अन्नपूर्णेला, स्वामींना आवडत असतं. आणि जिथे मांसाहार जास्तीत जास्त होतं, मांसाहार लोक खातात, तिथे निगेटिव्हिटी जास्त असते, नकारात्मकता असते, कटकटी असते. तर ह्या गोष्टीपासून दूर राहावे. दुसरं आहे व्यसन. व्यसन माणसाने चुकून सुद्धा करू नये. एक व्यक्ती जर व्यसन करत असतो तर त्याच्या संपूर्ण घराला तिथे सामोरे जावे लागते. प्रत्येक व्यक्ती त्या गोष्टीतून जात असतो, म्हणून व्यसनापासून सुद्धा लांब राहावं. नंतर आहे तिसरी गोष्ट, ती म्हणजे अपवित्रता. घरात अस्वच्छता असेल, अपवित्रता असेल, लोक उशिरापर्यंत झोपत असतील, अकरा बारा वाजता उठत असतील, संध्याकाळी दुपारी अंघोळ करत असतील, तर त्याला अपवित्रता म्हणतात. अशा घरात दैवीय लक्ष्मी, लक्ष्मी, अन्नपूर्णा, स्वामी कधीच प्रवेश करत नाही. त्या घरात नेहमी गरिबी, दरिद्री असते. नंतर आहे कटकटी. ज्या घरात कटकटी, वादविवाद, भांडणं होत असतात, तिथे आलेली लक्ष्मी सुद्धा निघून जाते. म्हणून मित्रांनो, चुकून सुद्धा तुम्ही नॉनव्हेज, व्यसन, अपवित्रता आणि कटकटी या चार गोष्टी आपल्या घरात होणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्ही मांसाहार खात असाल तर थोडा वेळ लागतो यातून बाहेर यायला, पण जर जेव्हा आपण देवाचे नामस्मरण करतो, देवाच्या सेवेत येतो, स्वामींच्या सेवेत येतो, तेव्हा हळूहळू आपण या गोष्टीपासून दूर जायला पाहिजे आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करायला पाहिजे, स्वीकारायला पाहिजे. जीवन आपले छान होते. नक्की करून बघा. Shree Swami Samarth.